आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
कुंडी पाटीवर युवकाचा मृतदेह आढळल्याने सेलू शहरात खळबळ. सेलू तालुक्यातील मौजे कुंडी पाटीवर आज दिनांक 6 नोव्हेंबर गुरुवार रोजी संध्याकाळी 6 वाजता सेलू शहरातील रहमाननगर भागातील राहणाऱ्या शेख समीर शेख वहाब यांचा मृतदेह असल्याची माहिती सेलू पोलिसांनी दिली. तसेच शेख समीर या युवकाचा मृतदेह रुग्णवाहिकाद्वारा शवविच्छेदन करण्यासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. यावेळी सेलू उपजिल्हा रुग्णालयात सेलू शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शेख समीर हा युवक आज सकाळी 9 वाजता घराबाहेर पडला होता. संध्याकाळी 6 वाजता सदर घटना घडली. शेख समीर याच्या गळ्यावर, हातावर सूज आणि घुटण्यावर मार लागलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने शेख समीर याचा घातपात झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर यांनी घटनेचा पंचनामा केला. शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांना सुपूर्द करण्यात आला. परभणी शहरात जनावरे चोरीच्या घटनेत वाढ. परभणी शहरसह परिसरात चोरीच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून चोरट्यांनी जनावरांना देखील लक्ष्य केलं आहे. परभणी शहरमध्ये फिरणाऱ्या जनावरांना हे चोरटे उचलून नेत असून असाच एक प्रकार परभणी शहरातील वांगी रोड परिसरामध्ये झाला. या ठिकाणी राहणाऱ्या पत्रकार शेख रियाज शेख फारुख कुरेशी यांची भैयासाहेब आंबेडकर नगर वांगी रोड परिसरात गोठ्यामध्ये बांधलेली गाय चोरट्यांनी चोरून नेली. या प्रकरणी नानापेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस कशा पद्धतीने आरोपीचा शोध घेतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. परंतु घरफोडी आणि चोरीच्या घटनेनंतर आता जनावर चोरीच्या प्रकाराने पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेची सत्ता, आमदार राहुल पाटील यांचा विश्वास. महाराष्ट्र राज्यातील दगाबाज सरकारला जनता कंटाळली आहे. येणारे सरकार शिवसेनेचे असणार आहे. आपल्यासोबतच सामान्य जनतेची मागणी आहे. अशा या दगाबाज सरकारला उलथून टाकण्याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून होणार आहे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे. शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता परभणी तालुक्यातील पिंगळी येथे त्यांच्या उपस्थितीत शेतकरी संवाद बैठक होणार आहे. या निमित्ताने आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संपर्क कार्यालयात आज दिनांक 6 नोव्हेंबर गुरुवार रोजी शिवसेना पक्षाची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले की, घोटाळा करून सत्तेत आलेल्या दगाबाज सरकारला सर्व जनता कंटाळली आहे. या सरकारला धडा शिकविण्यासाठी आता जनता पुढाकार घेत आहे. आपला पक्ष संकटातून जात असला तरी एक दिवस नक्कीच फिनिक्सप्रमाणे भरारी घेणार आहे. परभणी शहरात महापालिकेवर आपली सत्ता येणार आहे. आपले कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सामान्य जनता देखील आपल्यासोबत झपाटून कामाला लागली आहे. त्यामुळे महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकणार आहे. आढावा बैठकीत शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर राहुल पाटील यांनी केले आहे. पाथरी शहरातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. पाथरी शहरातील अनेक मान्यवरांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बंबई येथे पक्षप्रवेश केला. यात माजी नगराध्यक्ष, नगरसेवक व इतरांचा समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पाथरी शहरातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यामध्ये पाथरी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मोईज अन्सारी, काँग्रेसचे अनीस फारुखी, सईद अन्सारी, शाकीर सिद्दीकी, डॉक्टर तौफिक शेख, मोहम्मद मजीद अन्सारी, रहीम अन्सारी, वली पाशा कुरेशी, वाजेद बेग, कृष्णा गिराम, चंद्रकांत हारकड, विठ्ठल थोरात, आरिफ कादरी, तजम्मुल फारुखी यांच्यासह आदींनी प्रवेश केला. मातंग दलितावर होणारे हल्ले रोखण्याची लाल सेनेची मागणी. महाराष्ट्र राज्यातील मातंग दलितावर सातत्याने हल्ले होत आहे. दिवसाढवळ्या हत्या पाडले जात आहे. दलितावर होणारे अन्याय अत्याचार शासन गांभीर्याने घेत नाही. या संदर्भात लाल सेनेच्या वतीने आज दिनांक 6 नोव्हेंबर गुरुवार रोजी अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात अनुसूचित जाती जमातीच्या प्रश्नांचा आढावा घेण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी लाल सेनेच्या शिष्टमंडळाने ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांची भेट घेऊन त्यांना मागणीचे निवेदन दिले. महाराष्ट्रात दलितावर होणारे अन्याय अत्याचार थांबविण्यासंदर्भात शासनाने तातडीचे उपाययोजना केली पाहिजे. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण तत्काळ करण्यात यावे. संजय वैरागर, राहणार सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, विकास लोंढे, राहणार जालना, अंगद गालफाडे, राहणार बाबुलतार, तालुका पाथरी, जिल्हा परभणी अशा या तीन मातंग युवकावर जीवघेणे हल्ले करण्यात आले, तर एकाची हत्या करण्यात आली आहे. या सर्व प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई करावी आदी मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर comrade Ganpat Bhise, comrade Ashok Ubade, Avinash More, Kodimba Jadhav, LD Kadam, Mauli Salve, Shardabai Bhalerao, Janakabai Wawade, Samvidhan Bhise, Tathagat Zodpe, Manesh Gaikwad यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. पठाण अझहर खान यांची संजय गांधी निराधार समितीच्या सदस्यपदी नियुक्ती. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या शिफारशीवरून जिल्हाधिकारी परभणी यांनी संजय गांधी निराधार समिती सेलू तालुक्याची कार्यकारिणी जाहीर केली आहे. समितीच्या सदस्यपदी सेलू तालुक्यातील बालूर येथील भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे माजी सेलू तालुका अध्यक्ष पठाण अझहर खान यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच अशोक शेलार, अजित मोगल, पूनम खंदारे, कृष्णा नरवटे, नामदेव आवटे, राजेभाऊ भुजबळ यांची नियुक्ती करण्यात आली. सेलू येथील भाजपच्या कार्यालयात तालुका अध्यक्ष गणेश काटकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे अध्यक्ष व सदस्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री यांचे स्वयं सहाय्यक शंकर भोंडवे, सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल पवार, किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष दगडोबा जोगदंड, अशोक अंभुरे, सोन्ना गावचे सरपंच गोविंद मगर, तालुका समन्वयक सरपंच शिवहरी शेवाडे, राम रोकडे, डुकराचे सरपंच रमेश तारडे, गिरी सोन्नेकर, हतनूरचे सरपंच गाडे, शेख सिराज, आध्यात्मिक आघाडीचे मारुती महाराज वाघ, श्याम चाफेकर, अशोक ताठे, दीपक चव्हाण, खाजाभाई बेग, उमेश काटकर यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यासेर उर्दू शाळेत अतिरिक्त साखरेचे धोके विषयावर कार्यशाळा संपन्न.
गौरव सेवाभावी संस्था द्वारा संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळा सेलू येथे अतिरिक्त साखरेचे धोके आणि अतिरिक्त साखरेचे दुष्परिणाम, जास्त साखर खाल्ल्याने होणारे मोठे धोके या विविध विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या परिसरात शुगर बोर्ड, साखर फलक लावून करण्यात आली. त्यानंतर शाळेतील सहशिक्षक सय्यद इम्रान यांनी जास्त साखर खाल्ल्याने होणारे मोठे धोके या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर आरोग्यदायी पर्याय या विषयावर शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान फेरोज खान यांनी मार्गदर्शन केले. ताजे फळे, सकस आहार, मोड आलेली काळे धान्य आणि दूध या विषयावर खान तहमीना यांनी मार्गदर्शन केले. फिट इंडिया परफेक्ट इंडिया या वाक्याचे विद्यार्थ्यांना मंत्र देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यासेर उर्दू प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सेलू पोलिसांच्या कारवाईत अवैध वाळूसह 4.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. सेलू तालुक्यातील मोरेगाव शिवारातून अवैधरित्या विनापरवाना वाळू घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरवर सेलू पोलिसांनी 5 नोव्हेंबर बुधवार रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास कारवाई केली. सेलू पोलिसांनी ट्रॅक्टर, वाळू साठा असा एकूण 4,55,000चा मुद्देमाल जप्त केला. सेलू पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. मोरेगाव शिवारातील दुधना नदी पात्रातून एक इसम वाळू चोरट्या मार्गाने विक्री करण्याच्या उद्देशाने ट्रॅक्टरमध्ये भरून राजाराम नगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे सेलू पोलिसांनी राजाराम नगर येथे बुधवार रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास सदरचे ट्रॅक्टर चालकास थांबवून विचारपूस केली. आमदार खान जामदार खान, राहणार राजवाडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी असे चालकाने नाव सांगितले. ट्रॅक्टरची पाहणी केली असता अंदाजे एक बरास वाळू मिळून आला. पोलिसांनी ट्रॅक्टर चालकासह वाहन सेलू पोलीस ठाण्यात आणून लावले. या प्रकरणी सुरेश सखाराम कुऱ्हे, पोलीस हवालदार सेलू यांच्या फिर्यादीवरून शासनाचा महसूल बुडवण्याच्या उद्देशाने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी दुधना नदी पात्रातून चोरटी वाळू विक्री करत असल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. फटाके फोडण्याच्या वादातून झालेल्या हाणामारीत इसमाचा मृत्यू. जिंतूर तालुक्यातील रोहिला पिंपरी गावात 21 ऑक्टोबर रोजी फटाके फोडण्याच्या किरकोळ कारणावरून दोन गटात तुफान हाणामारी झाली होती. या हाणामारीत अनेक जण गंभीर जखमी झाले होते. सर्व जखमींना परभणी व नांदेड येथील रुग्णालयात उपचार हेतू दाखल करण्यात आले होते. त्यापैकी मारुती निवृत्ती डुकरे, वय वर्ष 42, राहणार रोहिला पिंपरी या जखमी व्यक्तीचा आज दिनांक 6 नोव्हेंबर गुरुवार रोजी सकाळी नांदेड येथे उपचार दरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे गावात तणावपूर्ण शांतता पसरली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सायंकाळी मृतदेह नांदेडवरून थेट बोरी पोलीस ठाण्यात आणण्यात आला. यावेळी नातेवाईकासह शेकडो नागरिकांनी बोरी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. नागरिकांनी फरार आरोपींना 48 तासात अटक करा, घटनेची SIT मार्फत चौकशी करा अशी मागणी करत मृतदेहासमोर ठिय्या आंदोलन केले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील आणि बोरी पोलीस ठाण्याचे API Rameshwar Dhondge यांनी नातेवाईकाशी चर्चा करून सांगितले की फरार आरोपींना लवकरच अटक केले जाईल आणि प्रकरणाची चौकशी SIT मार्फत होईल असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. दरम्यान मयत मारुती डुकरे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी समस्त हिंदू बांधवांच्या वतीने उद्या दिनांक 7 नोव्हेंबर शुक्रवार रोजी बोरी बाजारपेठ बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. रोहिला पिंपरी, बोरी बसस्थानक व कोसळी फाटा परिसरात पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला असून आरोपीवर भारतीय दंड संहितेचे कलम 302 प्रमाणे बोरी पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. गावात प्रचंड संतापाचे वातावरण असून मारुती डुकरे यांना न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही असा निर्धार रोहिला पिंपरी गावातील ग्रामस्थांनी घेतला आहे.